चला, सर्वांचं लक्ष स्क्रीनकडे असलं पाहिजे. चला इकडे लक्ष द्या सर्व विद्यार्थ्यांनी. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्याचं मिशन नवोदय अकॅडमीमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रो, माझा आवाज येत असेल तर हात वर करा. यस, स्क्रीन दिसते? ओके. चला इकडे पहा सर्वांनी स्क्रीनकडे. चला, आपण संख्या व संख्या पद्धती हा चॅप्टर पाहत होतो. या प्रकरणामध्ये वेगवेगळे घटक आपण अभ्यासत होतो. विद्यार्थी मित्रो, आपण पहिल्यापासून बेसिक घेतलंच, त्याचबरोबर पहिल्या धड्यातील एक एक कन्सेप्ट, एक एक संकल्पना आपण अभ्यासत आहोत आणि त्यामध्ये आज एक नवीन संकल्पना त्याच्यातली आपल्याला आज पाहायची आहे, जी की तुमच्या स्क्रीनवर दिसेल बघा तुम्हाला. असं आहे, एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न आज विचारायचे आहेत आपल्याला. मग एक ते शंभर ज्या आपल्या संख्या आहेत त्या संख्येवर आधारित काही प्रश्न असतात, काही गोष्टी आहेत ज्या की आपल्याला अभ्यासायच्या. म्हणजे एक ते शंभर मध्ये जे अंक येतात ते अंक किती वेळा येतात, कोणता अंक हा किती वेळा येतो, है की नाही. म्हणजे जे आपण अंक पाहिले शून्य ते नऊ पर्यंतचे, त्यापैकी कोणता अंक किती वेळा येतो हे सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे. मग टायटल द्या, तुमच्या वहीवर लिहून टाका, आजची तारीख टाका. आजची तारीख द्या चार मार्च दोन हजार चोवीस व रेडिंग द्या एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न. ठीक आहे. मग हा घटक आज आपल्याला पाहायचा आहे, एक ते शंभर मधील ज्या काही संख्या आहेत त्यावर आधारित प्रश्न. ठीक आहे. चला लक्षात, इकडे पहा, आता स्क्रीनकडे लक्ष असलं पाहिजे. मग आता पहिला जो घटक आपल्याला पाहायचा आहे, जो की तुमच्या स्क्रीनवर दिसतोय बघा, पहिल्यांदा समजून घ्या आणि त्यानंतर लिहायचा आहे. तर पहा, जो या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर दिसतोय बघा, त्याच्यामध्ये नंबर एक पाहायचे आपल्याला. नंबर एक, त्यामध्ये पहा एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या जर आपण, त्या लिहिल्या असता शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा जो तक्ता मी खाली दिलेला आहे तो तक्ता विचारात घ्यायचा आहे आपल्याला. पहा, मग टायटल असं देणार आपण की एक ते शंभर जे संख्या आहेत, अंक आहेत, त्या एक ते शंभर पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत त्या संख्येमध्ये शून्य ते नऊ म्हणजे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ एवढेच अंक आहेत आपल्या माहिती आहे आपल्याला, एवढेच अंक. हे अंक एक ते शंभर मध्ये जास्तीत जास्त किती वेळा येतात ते आपल्याला पाहायचं आहे. ज्यामध्ये एक तक्ता दिलाय, तो तक्ता तुम्हाला या ठिकाणी दाखवतो बघा मी. मग आपल्याला टायटल कळालं की एक ते शंभर मध्ये जे अंक आपण पाहतो शून्य ते नऊ पर्यंतचे अंक हे जास्तीत जास्त किती वेळा येऊ शकतात ते पहा. या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी पहा, हा बघा शून्य, पहा एक ते शंभर मध्ये हे अंक पहिल्यांदा समजून घ्या, त्यानंतर लिहून घ्या, पहिल्यांदा समजून घ्या. ठीक आहे, दोन कॉलम करायचे तुम्हाला, ते पहिल्यांदा समजून घ्या, त्यानंतर मी सांगेल. मग हे अंक आहेत आणि वारंवारता म्हणजे वारंवार किती वेळा येऊ शकतात. मग एक ते शंभर हे जे संख्या आहे या संख्येमध्ये शून्य ते नऊ हे अंक, हे एवढेच अंक असतात, ते किती वेळा येऊ शकतात पहा. शून्य हा एक ते शंभर मध्ये अकरा वेळा येतो, एक हा एकवीस वेळा येतो, तीन दोन हा वीस वेळा येतात, तीन ही संख्या वीस वेळा येते, चार ही संख्या वीस वेळा येते, पाच ही संख्या वीस वेळा येते, सहा ही संख्या वीस वेळा येते, सात ही संख्या किंवा अंक हा वीस वेळा येतो आणि आठ हा वीस वेळा येतो आणि नऊ देखील, नऊ हा अंक देखील वीस वेळा. एक ते शंभर अंक जर आपण लिहिले, संख्या लिहिल्या, त्यामध्ये शून्य ते नऊ हे अंक इतक्या वेळा येतात. मग शून्य हा अकरा वेळा येतो एक ते शंभर मध्ये आपण जर संख्या विचारात घेतल्या, एक हा एकवीस वेळा आणि दोन पासून नऊ पर्यंतच्या जेवढ्या काही अंक आहेत, ज्या काही संख्या अंक आहेत हे एक ते शंभर मध्ये किती वेळा येतात तर ते वीस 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 वेळा येत असतात, आपल्याला दिसतात. ठीक आहे, कारण यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की एक ते शंभर मध्ये पाच हा अंक हा किती वेळा येतो, मग पाच हा अंक किती वेळा येतो तो वीस वेळा येतो. चार हा अंक एक ते शंभर जेव्हा आपण संख्या लिहितो तेव्हा चार हा अंक किती वेळा येतो एक ते शंभर मध्ये, तर तो वीस वेळा येतो. किंवा असं जर आपल्याला विचारलं की एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळा येतो तर तो अकरा वेळा येतो. किंवा एक ते शंभर जेव्हा आपण संख्या लिहितो तेव्हा एक ही संख्या किती वेळा येते तर एकवीस वेळा. मग आपण जो आज घटक पाहणार आहोत पाहत आहोत की एक ते शंभर वर आधारित असलेले प्रश्न, त्यामध्ये ही हा घटक त्याच्यामध्ये नंबर एक की ज्यामध्ये एक ते शंभर पर्यंत आपण संख्या लिहिल्या असता शून्य ते नऊ हे अंक जास्तीत जास्त किती वेळा येतात ते आपल्याला आज पाहायचं आहे. तर त्यामध्ये शून्य हा अकरा वेळा येतो एक ते शंभर जेव्हा अंक संख्या लिहितो आपण, एक हा एकवीस वेळा येतो आणि दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सर्व अंक हे वीस वेळा येतात. जेव्हा आपण एक ते शंभर पर्यंत अंक संख्या लिहितो तेव्हा दोन पासून नऊ पर्यंतचे अंक हे वीस वेळा येत असतात. अशा पद्धतीचा हा अंक आणि वारंवारतेचा हा तक्ता आहे. कोणाकोणाला समजलाय हात वर करा. ठीक आहे, मग आता तुम्हाला लिहून काय घ्यायचं ते पहा. महत्वाचं असं टायटल द्या, नंबर एक लिहा. नंबर एक, एक ते शंभर आणि हे इथपर्यंत इत लिहा. एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिली असता शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा पुढील तक्ता लक्षात ठेवा. दोन टिंब आडवी रेष इथपर्यंत लिहा, नंतर तक्ता त्याच्या खाली घालून घ्या. चला लिहा आहे, कारण यावर आधारित आपल्याला प्रश्न पाहायचे आहेत. नंबर एक लिहून हे टायटल लिहायचं, दोन टिंब आडवी रेष द्यायची आणि त्यानंतर पुढचा तक्ता जो आहे तुम्ही स्क्रीनवर सरकवल्यानंतर लिहायचा. इथपर्यंत लिहून घ्या सर्वांनी फास्ट. एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिली असता शून्य ते नऊ मधील जे अंक आहेत प्रत्येक अंक हा जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा हा तक्ता आहे. कारण हे आपल्याला माहित असलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस आपण काही संख्या लिहित बसणार नाही, आपल्याला ते लक्षातच असलं पाहिजे की एक ते शंभर पर्यंत संख्या लिहित असताना शून्य हा अकरा वेळा येतो, एक हा एकवीस वेळा येतो, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सर्व काही अंक हे वीस वीस वेळा येतात एक ते शंभर पर्यंत आपण जेव्हा संख्या लिहितो तेव्हा. चला हे नंबर एक टायटल द्या, त्यानंतर तक्ता काढून घ्या. झाला असेल तर हातवर करायचा, म्हणजे मला वर स्क्रीन तुम्हाला पाहण्यासाठी. झालंय, बहुतेक जणांचं झालंय. ठीक आहे, एक मिनिट थांबा.
चला झालंय, ठीक आहे. पहा मग हा तक्ता लिहून घ्यायचा आहे तुम्हाला त्याच्या खाली. पहा एक ते शंभर पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या लिहिल्या असता शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक हा जास्तीत जास्त किती वेळा येतो हे लक्षात ठेवण्यासाठी हा तक्ता आहे, तो जो की तुम्हाला अशा पद्धतीने लिहून घ्यायचा आहे. बघा कॉलम करा दोन, ठीक आहे, एक अंक नावाचा आणि एक वारंवारता असा कॉलम करा या पद्धतीचा, आणि याच्या खाली परत लिहा नऊ हा अंक वीस वेळा, अशा पद्धतीनं याच्या खाली पहा. मग एक ते शंभर पर्यंत अंक जेव्हा लिहितो आपण तेव्हा शून्य हा अकरा वेळा येतो, एक हा एकवीस वेळा येतो, दोन हा वीस वेळा येतो, तीन अंक हा वीस वेळा, चार अंक हा वीस वेळा, पाच हा अंक वीस वेळा, सहा अंक हा वीस वेळा, सात हा अंक हा वीस वेळा आणि आठ हा अंक वीस वेळा आणि नऊ देखील अंक वीस वेळा. कारण आपल्याला अंक एवढेच आहेत शून्य ते नऊ पर्यंतचे. या अंकापासूनच वेगवेगळ्या संख्या बनतात. कुठेही जा जगामध्ये हे शून्य ते नऊ पर्यंतचेच अंक आहेत जे की वेगवेगळ्या संख्या बनवण्यासाठी वापरले जातात. मग एक ते शंभर पर्यंत जर आपण संख्याचा जर विचार केला तर अंक एका या उजव्या डाव्या साईडला अंक दिलेत आणि उजव्या साईडला वारंवारता दिली त्यांची, प्रत्येक वेळेस किती वेळेस तो रिपीट होऊ शकतो, वारंवार किती वेळा येऊ शकतो. मग एक ते शंभर पर्यंतचेच जर आपण विचारात घेतलं तर शून्य हा अकरा वेळा, एक हा एकवीस वेळा, वीस दोन हा दोन पासून नऊ पर्यंतचे जे अंक आहेत ते प्रत्येकी वीस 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 वेळा येत असतात. चला हा तक्ता लिहून घ्या, कारण हा अतिशय महत्वाचा आहे, कारण यावर आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, मग हे आपल्याला माहित असलं पाहिजे, तोंडपाठ असलं पाहिजे की जेव्हा आपण एक ते शंभर पर्यंतचे अंक विचारात घेतो तेव्हा शून्य ते नऊ मधील प्रत्येक अंक हा वेगवेगळ्या पद्धतीने येतो. शून्य हा अकरा वेळा, एक हा एकवीस वेळा, दोन पासून नऊ पर्यंतचे अंक हे वीस वीस वेळा येतात. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे लक्षात ठेवायचं, कारण हे अतिशय महत्वाचं आहे. यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आज जो घटक आपण पाहणार आहोत संख्या व संख्या पद्धतीत पहिला धडा चालू आहे आपला, त्यामधला आपण पाहत आहोत एक ते शंभर या संख्येवर आधारित प्रश्न, की ज्यामध्ये एक ते शंभर पर्यंतचे आपण पहिला त्याच्यातला भाग पाहत आहोत. एक ते शंभर मधले अंक जर आपण लिहिले, संख्या जर लिहिल्या तर त्यामध्ये शून्य ते नऊ पर्यंतचे अंक हे जास्तीत जास्त किती वेळा येऊ शकतात परत परत मी म्हणत आहे बघा, शून्य हा अकरा वेळा, एक हा एकवीस वेळा, दोन पासून नऊ पर्यंतचे अंक हे वीस वीस वेळा, प्रत्येकी वीस वीस वेळा येतात. ठीक आहे, चला लक्षात राहील मग तुमच्या. जेव्हा आपण एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता, म्हणजे एक पासून शंभर पर्यंत जर विचारात घेतलं तर या पद्धतीनं शून्य अकरा वेळा, एक एकवीस वेळा आणि बाकी दोन ते नऊ पर्यंतचे अंक हे वीस वीस वेळा. ओके, चला पुढे जाऊया आपण. पहा त्यानंतर पहा पहा आता नंबर दोन लक्षात घ्या. आता आता नेमकं काय आहे नंबर दोन लिहायचं नंतर, मी सांगितल्यानंतर लिहा, पहिल्यांदा समजून घ्या. पहा नंबर दोन, दहा ते नव्याण्णव. आता इथं लक्षात घ्या, इकडे पहा दहा ते नव्याण्णव पर्यंत, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दोन अंकी संख्या दिसते बघा. दहा ही दोन अंकी संख्या आहे आणि नव्याण्णव देखील दोन अंकी संख्या आहेत. पहा मग दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या म्हणजेच दोन अंकी संख्या लिहिल्या असता. पहा आता पहिल्या वेळेस आपण काय लिहिलं होतं, एक ते शंभर पर्यंत, तेव्हा शून्य ते नऊ पर्यंतचे अंक किती आहेत ते पाहिलं आपण. आता आपण पाहत आहोत दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या, म्हणजेच दोन अंकी संख्येचा जर आपण विचार केला तर लिहिल्या असता शून्य ते नऊ यामधील अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा पुढील तक्ता आपल्याला पुढे दिलेला आहे बघा. आता आपण विचारात घेतलेत दहा ते नव्याण्णव पर्यंत, म्हणजे दिलेल्या दोन्ही संख्या ह्या काय आहेत, दोन अंकी संख्या आहेत. पहिल्यांदा आपण पाहिलं एक ते शंभर मध्ये, आता पाहत आहोत दहा ते नव्याण्णव मध्ये. मग आता या ठिकाणी आपल्या लक्षात येतं या ठिकाणी कमी होणारच. मग आता काय होईल पहा, तक्ता पहा. आता आपण पाहत आहोत दहा ते नव्याण्णव मध्ये. मग आता पहा अंक आणि वारंवारता तुमच्या समोर दिलेली अंक पहा, शून्य नऊ वेळा येतो दहा ते नव्याण्णव मध्ये. पहा नंतर लिहून घ्या, पहिल्यांदा पहा. आता आपण विचार घेतलाय दोन अंकी संख्या. कधी कधी ते म्हणतील की दोन अंकी संख्या विचारात घेतले असता शून्य हा किती वेळा येतो, तर शून्य हा नऊ वेळा येतो. दोन अंकी संख्या म्हणजेच याचाच अर्थ दहा ते नव्याण्णव मध्ये, दहा पासून नव्याण्णव पर्यंत जर संख्या आपण लिहिल्या तर शून्य हा नऊ वेळा येतो. आणि आपण आत्ताच पाहिलं एक ते शंभर पर्यंत जर आपण विचारात घेतलं असतं तर शून्य हा किती वेळा आला असता, अकरा वेळा. ठीक आहे. आणि एक हा दहा ते नव्याण्णव मध्ये जर आपण विचार केला तर एक हा अंक एकोणीस वेळा येतो. परंतु जर एक ते शंभर मध्ये जर आपण विचार घेतला तर एक हा किती वेळा येतो, एकवीस वेळा येतो. आणि पुढं दोन पासूनचे नऊ पर्यंतचे अंक हे आपण एक ते शंभर मध्ये दोन ते नऊ पर्यंतचे अंक हे वीस वीस वेळा येतात. परंतु दहा ते नव्याण्णवचा जर आपण विचार केला तर दोन पासून ते नऊ पर्यंतचे अंक जे काही आहेत ते किती वेळा येतात, तर ते येतात एकोणीस एकोणीस आणि एकोणीस वेळा. लक्षात येते का नेमका बदल काय आहे, फरक काय आहे तो लक्षात येतो का? पहा इथंच लिहितो मी डायरेक्ट तुमच्या लक्षात येण्यासाठी.
पहा, जेव्हा आपण एक ते शंभर पर्यंतचे अंक विचारात घेतो, जर आपण एक ते शंभर पर्यंतच्या संख्या लिहिल्या, इकडे लक्ष द्या, एक ते शंभर पर्यंत जर संख्या लिहिल्या तर तेव्हा शून्य हा अंक हा अकरा वेळा येतो, अकरा वेळा, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन पासून दोन ते नऊ पर्यंतचे अंक हे वीस वेळा येतात. हे आत्ताच आपण पाहिलं. आता आपण जो पाहत आहोत दहा ते नव्याण्णव, दहा ते नव्याण्णव म्हणजे दोन अंकी संख्येचा जर आपण विचार केला तर हा शून्य हा नऊ वेळा येतो, शून्य हा नऊ वेळा, एक हा एकोणीस वेळा, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट आपण लिहू शकतो या ठिकाणी. पहा, एक ते नऊ पर्यंतचे सर्व अंक हे एकोणीस वेळा येतात. एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुमचं लक्षात आलं असं गृहीत धरलं जाईल. लक्षात येते? पहा, मग तुम्हाला ह्या दोन्ही पॅरलल, आपण दोन्ही समांतर गोष्टी पाहत आहोत, एकच गोष्ट आहे, परंतु पाहत असताना जर तुम्ही एक ते शंभर पर्यंतची संख्या घेतल्या तर हा शून्य हा अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन ते नऊ पर्यंतचे अंक हे वीस वेळा येतात. पण जर तुम्ही दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या जर संख्या विचारात घेतल्यात किंवा लिहिल्यात तर शून्य हा नऊ वेळा आणि एक पासून नऊ पर्यंतचे अंक एकोणीस वेळा हे येत असतात. ठीक आहे, लक्षात आलं? अशा पद्धतीनं मग आपण तो दुसरा दुसरा जो भाग पाहत आहोत तो म्हणजेच आता तुम्ही लिहून घेऊ शकता, असं लिहा, दहा ते नव्याण्णव पर्यंतच्याच म्हणजेच दोन अंकी संख्या लिहिल्या असता शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधीचा पुढील तक्ता. ठीक आहे, चला लिहून घ्या. हा फक्त इथपर्यंत घ्या, लक्षात ठेवा, नंतर मी तक्ता तुम्हाला दाखवतो. व्यवस्थित लिहून घ्या, याच्यात चूक करू नका, याच्यात जराशी जरी चूक झाली तर आपलं उत्तर चुकू शकतं. आता जो आपण पाहिला घटक नंबर दोन, दोन अंकी संख्येच्या बाबतीत जर दोन अंकी संख्येचा जर आपण विचार केला तर शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक हा जास्तीत जास्त अशा पद्धतीने एवढ्या वेळा येऊ शकतो. चला व्यवस्थित लिहून घ्या. चला लक्षात ठेवापर्यंत लिहा आणि मला सांगा, हात वर करा, मग म्हणजे मी पुढं स्क्रीन पुढचं स्लाइड घेतो. पुढं अक्षर चांगलं काढा.
चला झालंय. चला झालंय, ठीक आहे. चला आपण पाहत आहोत दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या म्हणजेच दोन अंकी संख्या लिहिल्या असता शून्य ते नऊ पर्यंतचे जे अंक आहे ते जास्तीत जास्त किती वेळा येऊ शकतात त्या संबंधीचा तक्ता जो की तुमच्या स्क्रीनवर दिसतोय बघा. या ठिकाणी मी लिहितो वाटलं हाताने, ते खालच्या स्लाइडवर गेलंय दुसरं. पहा पहा अंक आणि वारंवारिता पहा. शून्य हा नऊ वेळा, एक हा एकोणवीस वेळा, दोन हा एकोणीस वेळा, तीन हा एकोणीस वेळा, चार अंक एकोणीस वेळा, पाच अंक एकोणीस वेळा. ठीक आहे. त्यानंतर इथं लिहितो सहा अंक एकोणीस वेळा, सात अंक हा एकोणीस वेळा, आठ अंक हा एकोणीस वेळा आणि नऊ देखील अंक हा एकोणीस वेळा येतो. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण दहा ते नव्याण्णव पर्यंतचा जर विचार केला तर अशा पद्धतीने ते अंक येतात. हे फिक्स लक्षात ठेवायचा कारण यावर प्रश्न असतातच.
ओके, जास्त मोठा तक्ता नाही, काही नाही. हा, फक्त समजणं महत्वाचं आहे तुम्हाला. चला, झालंय. ओके, चला झालंय तुमचं. ठीक आहे, आता पहा परत एकदा मी सांगतो. आता हे आपण आताच लिहिले, तीन हा एकोणीस वेळा, चार एकोणीस वेळा या पद्धतीचं. ठीक आहे, आता पहा इकडे लक्ष द्या. पहा परत एकदा हा तक्ता सांगतो आणि पुढे जाऊया आपण. ठीक आहे, पहा एक लक्षात घ्या, आपण एक ते शंभर पर्यंत या संख्येवर आधारित असणारे प्रश्न पाहत होतो, या घटकावर आधारित आपण विचार करत होतो. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं की एक ते शंभर पर्यंत जर आपण संख्या लिहिल्या तर लिहित असताना एवढेच अंक वापरणार होतो आपण, शून्य पासून नऊ पर्यंतचे, शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, हेच एवढेच अंक आपण वापरणार आहोत. एवढेच अंक आहेत. याच अंकाचा वापर करून आपण कोणतीही जगामध्ये कोणतीही संख्या लिहू शकतो. ठीक आहे, मग शून्य हा किती वेळा येत होतो एक ते शंभर मध्ये? अकरा वेळा. एक हा एकवीस वेळा, दोन वीस वेळा, तीन वीस वेळा, चार वीस वेळा, पाच वीस वेळा, सहा वीस वेळा, सात वीस वेळा, आठ वीस वेळा आणि नऊ वीस वेळा या पद्धतीनं जर आपण एक ते शंभर मध्ये विचारात घेतलं तर. आणि जर संख्या आपण दोन अंकी विचारात घेतल्या, दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या जर लक्षात घेतल्या किंवा लिहिल्या, तेव्हा हा शून्य हा नऊ वेळा येतो. एक हा एक पासूनचे पूर्ण अंक जे आहेत ते सगळे हे अंक किती वेळा येतात? एकोणीस वेळा येतात. किती वेळा येतात? एकोणीस वेळा येतात. हे लक्षात तुम्हाला ठेवावं लागेल. मग कसाही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. म्हणजेच असं जर विचारलं तुम्हाला सरळ सरळ की पाच हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येतो, तर पाच हा अंक एक ते शंभर मध्ये वीस वेळा येतो, है की नाही? किंवा असं याच्या उलट विचारतील, अं, यामध्ये असं विचारलं जाऊ शकतं आपल्याला की एक ते शंभर मध्ये अं, पाच हा अंक नसलेल्या किती संख्या आहेत. समजा असा उलट विचारू शकतात, एक ते शंभर मध्ये पाच हा अंक नसलेल्या किती संख्या आहेत. तर आपल्याला लक्षात येतं पाच हे किती वेळा येतात? वीस वेळा. मग शंभर मधून वीस वजा करा, म्हणजेच पाच नसलेला अंक संख्या किती आहेत तर ऐंशी. असं म्हणजे असंही विचारलं जाईल किंवा असंही विचारलं जाईल, एक ते शंभर मध्ये पाच हा अंक किती वेळा येतो, तर तो येतो वीस वेळा. किंवा याच्या उलट असं विचारलं जाईल की पाच हा अंक नसलेल्या संख्या एक ते शंभर मध्ये किती आहेत, तर त्या ऐंशी, कारण वीस वजा करावं लागतील अशा पद्धतीनं. आणि दुसरंही आपल्याला लक्षात ठेवावं लागेल दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या.